जायकवाडी धरण रात्रभर झपाट्यानं भरलं आहे. मागील ५ दिवसात जायकवाडी धरणात २०% पाणीसाठा वाढला आहे. आज बुधवार ७ ऑगस्ट जायकवाडी धरणाचे सकाळी ६ वाजेचे अपडेट आलेले आहेत. सध्या जायकवाडी धरणात किती क्युसेकने आवक येत आहे, तसेच जायकवाडी धरण किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज सकाळी ६ वाजता आलेल्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात ३७,८९५ क्युसेकने पाणी जमा होत आहे. काल रात्रीच्या तुलनेत आवकमध्ये वाढ झाली आहे. जायकवाडी धरण सध्या २३.९२% भरलं आहे. जायकवाडी धरणाची पाणी पातळी फुटामध्ये १,५०४ इतकी झाली आहे. तर यातील जिवंत पाणीसाठा हा ५१९.३८६ दशलक्ष घनमीटर इतका झाला आहे. मागील वर्षी याच दिवशी जायकवाडी धरण ३३.१८% होतं.